नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडीताईंना मिळणार संप काळातील मानधन या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. सोलापूर. करोना महामारीच्या 2 वर्षाच्या काळातील थकीत सुट्ट्यांचे समायोजन करून संप काळातील न दिलेले 26 दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल, अशी ग्वाही महिला व बालकल्याण विभागाचे उपसचिव ठाकूर यांनी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे निमंत्रक तथा अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. उपसचिव ठाकूर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने M. A. Patil, Shubha Shamim, Suvarna Talekar, Suryamani Gaikwad व छाया तिप्पट उपस्थित होते. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात आशा सेविकाप्रमाणे वाढ करण्यासह अन्य मागण्यांसाठी आचारसंहिता संपल्यावर महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या समवेत बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. साधील भत्त्यात वाढ देण्याबाबतची मागणी अगोदरच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जास्तीत जास्त काम करू नये. नागरी प्रकल्पात TA DA दिला पाहिजे, यासाठी कृती समितीने पत्र द्यावे. 8 किमीपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस पदोन्नतीबाबत 10वी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. अशा मदतनीसांना डावललेले असल्यास अशी प्रकरणे कळवावीत. प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे ठाकूर यांनी सांगितले. एक रकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी या लाभांमध्ये समायोजित न करता स्वतंत्रपणे द्यावा, ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्यात शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री तटकरे यांच्या समवेत बैठक होण्याची शक्यता असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.